मी ना छोले भटुरे छोले भटुरे हे नाव भरपूर ऐकलं होतं, पण कधी ट्राय नव्हतं केलं व कधी खाल्लं नव्हतं. बाहेर पण जायची तेव्हा कधी खायची इच्छा नव्हती झाली, पण आता मला अचानकच आहे अचानकच असं वाटलं की मला खावंसं, तर मी ते घरी ट्राय केलं. लोकं असं बोलतात की आपल्याला घरी बनवता येत नाही, ब भटुरे जर बनवले ते फुलत नाही. तर मी घरी बनवले ना, खूप testy बनले होते व खूप फुलले होते. त्यासाठी ना जो मैदा असतो ना तो घ्यायचा, त्याच्यानंतर त्यात आहे ना बेकिंग सोडा असतो ना तो टाकायचा. म्हणजे आपली अख्खी साखर असते ना त्याचा पावडर तयार करून घ्यायचं थोडं, ते टाकलं. त्याच्यानंतर बेकिंग सोडा बेकिंग पावडर दोघं टाकायचं व थोडं चिमूटभर मीठ टाकायचं. त्याच्यानंतर आपली दही असते ना ती टाकायची. मी दहा रुपयाची दही आणली होती, पूर्ण टाकले त्याच्यात. आणि त्यानंतर ना आपलं गरम पाणी घेतलं होतं एका साईडला, त्या एका वाटीमध्ये टाकलं. त्याच्यानंतर दोन चम्मच आपलं रवा असतो ना ते टाकलं व त्याला पाच मिनटं भिजत राहू दिलं मी गरम पाण्यात. त्यानंतर सगळं जे आपण टाकलं होतं ना मैद्यामध्ये त्याला मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर रव्याचं जे पेस्ट तयार केलं ते टाकलं व त्याला मिक्स करून घेतलं व त्याचा डो तयार करून घ्यायचा, म्हणजेच पीठ भिजून घ्यायचं. खूप छान बनले होते. असं काहीच नसतं की हार्ड आहे आणि आपल्याला जमणार नाही. ट्राय केल्यानं सगळं होतं. मी पण फर्स्ट टाईम केलं होतं. तर पीठ भिजून झालं ना मग त्याला ना खूप जास्त पटकायचं, म्हणजे खूप मारायचं त्याला. मारायचं म्हणजेच चांगलं मळून घ्यायचं बरं का. ज्याचा पण राग काढायचा असेल त्याचा राग काढू शकता. मी तर माझ्या भावाचाच काढला, तुम्हाला ज्याचा काढायचा असेल तुम्ही काढू शकता. चांगलं पाच दहा मिनटं त्याला खूप धुतल्यानंतर त्याला मस्त छान असा गोळा तयार करून घ्यायचा व त्याला वरतून आहे ना आपलं तेल असतं ना ते छान लावून घ्यायचं. तेल छान लावून झालं ना त्यानंतर ना त्यावर ना एक कापड ठेवून द्यायचं व त्याला ना मी अर्धा तासासाठी रेस्टला ठेवलं होतं. तुम्ही एक तास पण ठेवू शकता. अर्धा तास झाल्यानंतर मी त्याला काढून घेतलं. त्याच्यानंतर ना मी ज्याप्रमाणे गोळे काढते ना तसे गोळे काढून घ्यायचे. त्याच्यावाले थोडे मोठेच घ्यायचे. बघू शकता मी कसे काढते तसे काढायचे. मग जर आपण पुरणपोळी बनवताना जसे ते गोळे बनवते ना तसेच बनवायचे त्याला. अशा प्रकारे सगळे गोळे काढून तयार करायचे. थोडे मोठे काढायचे व मी म्हणजे नाही का जास्त मोठे पण नव्हते केले, कारण कढई छोटी होती ना माझ्याकडे म्हणून, आणि तेलची पण कमी होती म्हणून मी छोटे छोटे भटुरे तयार केले होते. झाले माझे मीडियम साईजचे छान गोळे काढून. त्याच्यानंतर ना खाली तेल लावायचं भरपूर व जी लाटी ना ती एकदम जाड अशी लाटायची, जास्त बारीक लाटायची नाही, कारण भटुरे ना फुलत नाही. मग मी एक बारीक केला होता, अजिबात फुलला नव्हता. मग मी त्याची थिकनेस थोडी जाड ठेवली ना तो खूप छान असा फुलला होता. त्यानंतर ना कढईमध्ये खूप कडकडाट तेल गरम असायला पाहिजे आणि लगेच गॅस हा ना हाय फ्लेमच असायला पाहिजे, फास्टच असायला पाहिजे. त्याच्यात टाकलं ना लगेच याच्यावर ना फास्टली तेल टाकायचं, जेणेकरून तो लवकर फुलून होतो. तर बघू शकता फुलून झाला आहे व त्याला ना फास्ट गॅसवरच तळून करायचे. मग ते लाल झाले ना त्यानंतर त्याला काढून घ्यायचे. अशा प्रकारे ना सगळे भटुरे त तळून करायचे. पण तळताना आहे ना वरती तेल टाकायचं अजिबात विसरू नका. बघू शकता किती छान भटुरे तयार होत आहे. मी छोटे छोटे तयार केले ते. तुम्हाला जर वेगळा आकार म्हणजे लांब आकार तयार करायचा असेल तर तुम्ही तो पण घेऊ शकता. मी गोल केले होते व छोटे छोटे बनवले होते भटुरे. ॲक्च्युली तर मोठे मोठेच असतात, बट मग आपल्याकडं तेलची कमी पण होती आणि कढई पण छोटी होती म्हणून मी छोटेच बनवले. अशा प्रकारे मी ना छान छोले भटुरे तयार केले होते. मी छोल्यांची पण रेसिपी शेअर करेल तुमच्यासोबत लवकरच. तर रेडी आपली भटुऱ्यांची रेसिपी. व अशाच मी तुम्हाला अशाच इझी प्रकारे सगळ्या रेसिपी सांगत राहील, म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी हमेशा तुमच्यासोबत अशाच रेसिपी शेअर करेल.